swamisamarth, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरुषांची 13 कठोर सत्य जी स्त्रिया उशिरा शिकतात किंवा उशिरा जाणतात त्याविषयी माहिती पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, नाती आपल्याला जीवनात खूप महत्त्वाची असतात आणि जीवनात खूप काही शिकवतात, पण कधी कधी काही गोष्टी खूप उशिरा कळतात. आज आपण पुरुषांबद्दल 13 कठोर सत्ये जाणून घेणार आहोत, जी प्रत्येक स्त्रीने समजून घेतलीच पाहिजेत. ही सत्य तुम्हाला नातेसंबंध सुधारायला आणि आयुष्यातील निर्णय योग्य प्रकारे घ्यायला मदत करतील. 1 नंबर, पुरुष तुमच्याशी कसे वागतात हे त्यांच्या तुमच्याबद्दलच्या दृष्टिकोनावर ठरते. जर पुरुषाला वाटलं की तुम्ही त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहात तर तो तुमच्याशी आदराने, प्रेमाने आणि सहनशीलतेने वागेल. मात्र जर त्याला तुमचं महत्त्व समजलंच नाही तर तो विचित्र आणि टोकाची वागणूक देणारा होऊ शकतो. त्याला वाटतं हिला किंमत देऊन उपयोग नाही. पुरुष तुमच्याशी कसा वागतो यावरून तुम्हाला त्याचा स्वभाव ओळखता येतो. जर तो तुमचं ऐकत नसेल, तुमच्या भावना लक्षात घेत नसेल तर तो तुमचं खरंच महत्त्व ओळखत नाहीये. अशा वेळी स्वतःची किंमत तुम्ही स्वतःच जाणून घ्या. तुमचं आयुष्य फक्त त्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून ठेवू नका. आदर दिला तर तसा प्रतिसाद मिळतो हे लक्षात ठेवा. 2 नंबर, पुरुष बिनशर्त प्रेम करत नाहीत. बहुतेक पुरुषांचं प्रेम त्यांच्या गरजा आणि अपेक्षांवरती अवलंबून असतं. फक्त भावना व्यक्त करण्यासाठी हे नातं ठेवत नाहीत. त्यांना काही ठराविक गोष्टी हव्याच असतात. स्त्रियांना कधीकधी वाटतं की प्रेम फक्त भावना असून त्यात काहीही अटी शर्ती नसतात, पण पुरुषांच्या बाबतीत तसं नसतं. ते व्यावहारिक दृष्टिकोन ठेवतात. त्यांची तुमच्याकडून काही गोष्टींची अपेक्षा असते. त्यांना वाटतं की तुम्ही समजून घेणं, त्यांना सतत प्रोत्साहन देणं किंवा घर व्यवस्थित सांभाळणं, त्यांच्या घरच्यांना पाहणं, त्यांचा पाहुणचार करणं, त्यांच्या मुलाबाळांना सांभाळणं हे सर्व तुम्हाला 100% जमलंच पाहिजे. त्यामुळे जर तुम्ही त्यांच्या गरजा समजून घेतल्या तरच तुमचं नातं चांगलं ठेवण्याचा ते प्रयत्न करतात. 3, असुरक्षित असणारे पुरुष तुमचं आयुष्य अवघड करतात. ज्या पुरुषाचा स्वतःवर विश्वास नसतो तो सतत स्वतःच्या कृतीवर संशयी असतो. तो तुमच्या स्वातंत्र्यावरती मर्यादा घालू पाहतो. अशा पुरुषांना नेहमी वाटतं की तुम्ही त्याच्या मागे उभ्या राहा, त्यांना प्रोत्साहित करा आणि सतत त्यांची बाजू इतरांसमोर मांडत राहा. परंतु हा प्रकार वेळोवेळी तुमच्यासाठीही त्रासदायक होतो. त्यांच्या असुरक्षिततेमुळे तुमच्यावरती दबाव येतो. अशा नात्यात संवाद साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याला समजवा, पण जर तुम्हाला वाटलं की बदल होण्याची शक्यता नाही, तर स्वतःसाठी योग्य निर्णय वेळीच घेणं खूप गरजेचं आहे. 4. यश मिळाल्यानंतर पुरुष बदलू शकतात. जेव्हा पुरुष मोठं यश मिळवतो, तेव्हा तो कधीकधी स्वतःच्या आयुष्यात इतका गुंततो की तुमच्याकडे तो दुर्लक्षही करू शकतो. पुरुषाचं यश त्याच्या जीवनाचा मोठा भाग बनतं. ते स्वतःचं करिअर, स्वप्न किंवा यश यावर इतकं लक्ष केंद्रित करतात की त्यांचं भावनात्मक नात्याकडे दुर्लक्षही होऊ शकतं. अशा वेळी तुम्हाला नात्यात थोडा वेळ देणं गरजेचं आहे. 5. पुरुष फसवणूक काही लपवण्याचा प्रयत्न करतात. जर पुरुषाने चूक केली तर तो ती कबूल करण्यापेक्षा लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रसंगी तुम्हाला त्याच्याशी शांतपणे संवाद साधावा लागेल. वाद करून काही मिळणार नाही. त्याला विचारायचं की तू असं का केलंस किंवा यातून पुढे तू काय शिकू शकतो, या दृष्टिकोनातून प्रश्न विचारा. जर तो प्रामाणिक असेल तर तो स्वतःची चूक मान्य करेल. पण जर त्याने चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पुढचा निर्णय तुम्हाला ठामपणे घ्यावा लागेल. 6. पुरुष तुमचे फक्त चांगलं असणं महत्त्वाचं मानत नाही. पुरुषांना चांगल्या स्वभावाच्या स्त्रिया जास्त प्रिय असतात. सौंदर्य महत्त्वाचं आहे, पण ते नात्याचं सर्वस्व नाही. तुमचा स्वभाव, तुमचं वागणं, तुमचं सहनशील असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच नात्यात प्रामाणिकपणा आणि सकारात्मक नेहमीच राहा. टिट फॉर टॅट वागणंही तितकंच गरजेचं आहे. 7. सगळे चांगले पुरुष चांगले पती होतातच असं नाही. एखादा पुरुष व्यक्ती म्हणून चांगला असू शकतो, पण जोडीदार, पती म्हणून योग्य असेलच असे नाही. जोडीदार निवडताना फक्त त्याच्या बाह्य वागण्यावरती लक्ष देऊ नका. त्याचा स्वभाव, जबाबदारीची जाणीव आणि नात्यांबद्दलची त्याची तळमळ हीही तितकीच महत्त्वाची आहे. जो आपल्या कुटुंबाचं आणि तुमचं भलं करण्याचा विचार करतो, तोच चांगला पती बनतो.
8. दिशाहीन पुरुष कोणत्याही स्त्रीसाठी योग्य नाही. ज्याला स्वतःचं ध्येयच माहिती नाही, तो तुमचं भविष्यही योग्य प्रकारे सांभाळू शकत नाही. अशा पुरुषांशी आयुष्य बांधणं म्हणजेच अंधारात वाट चालणं. तुम्ही त्याला प्रोत्साहित करू शकता, पण जर त्याला स्वतःचं उद्दिष्टच सापडत नाही, तर तुमचं नातं डगमगत राहील. त्यामुळे तुम्हाला जोडीदार निवडताना त्याच्या उद्दिष्टांवरती विचार करावा लागेल. त्याची उद्दिष्टे निश्चित, ठाम आहेत का हे पाहणंही तितकंच गरजेचं आहे. 9. फक्त पाठलाग करणाऱ्या पुरुषांपासून सावध राहा. काही पुरुष फक्त तुम्हाला जिंकायचं ठरवतात, पण त्यांचं मन खऱ्या नात्यांवर केंद्रित नसतं. ते सुरुवातीला खूप काळजी दाखवतात, तुमचं लक्ष वेधून घेतात, पण नंतर त्यांच्या वागण्यात बदल होतो. हे पुरुष संशयी स्वभावाचे असतात. अशा व्यक्तींना ओळखणं महत्त्वाचं आहे. प्रेम आणि दिखावा यात फरक ओळखून तुम्हाला योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. 10. पुरुष कधीकधी स्वतःच्या चुका मान्य करत नाहीत. पुरुषांच्या स्वाभिमानामुळे, इगोमुळे ते कधीकधी आपल्या चुका मान्य करण्यास तयार नसतात. स्वतःच्या चुका ते नेहमीच इतरांवरती किंवा तुमच्यावरती लादत असतात. त्यांना वाटतं की चूक मान्य केली तर ते कमकुवत दिसतील. अशा परिस्थितीत तुमचं वागणं खूप महत्त्वाचं ठरतं. वाद घालण्याऐवजी त्यांच्याशी प्रेमाने संवाद साधा. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणू शकता, आपण सगळे चुकतो, पण त्यातून शिकणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही त्यांच्या चुका हसत खेळत दाखवल्या तर कदाचित ते सहज मान्य करतील. मात्र जर हा स्वभाव वारंवार त्रासदायक होत असेल तर त्यांच्याशी याबाबत स्पष्टपणे बोलणंही तितकंच गरजेचं आहे आणि ठाम निर्णय घेणंही तितकंच गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. 11. पुरुष नात्यांचं महत्त्व तेव्हा जाणतात जेव्हा ते ते नातं गमावतात. कधीकधी पुरुषाला एखाद्या नात्याचं खरं महत्त्व त्या समोरच्या व्यक्तीला गमावल्यानंतरच कळतं. पुरुष अनेकदा त्यांच्या रोजच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके व्यस्त होतात की त्यांना नात्याची किंमत जाणवत नाही. मात्र जेव्हा ते तुम्हाला किंवा त्यांच्या समोरच्या व्यक्तीला गमावण्याच्या भीतीने ग्रासले जातात किंवा प्रत्यक्षात नातं तुटतं, तेव्हा त्यांना तुमचं महत्त्व पटतं. अशा वेळी नातं सांभाळण्यासाठी तुम्हीच पुढाकार घ्यायचा की नाही हे तुमच्यावरतीच अवलंबून आहे. 12. पुरुषांना एकटं राहून विचार करण्याची सवय असते. पुरुष त्यांच्या भावनांबद्दल लगेच बोलत नाहीत. त्यांना स्वतःहून त्या समजून घ्यायला वेळ हवा असतो. पुरुषांचे विचार प्रक्रिया करण्याचा वेगळा मार्ग असतो. जर ते शांत राहून विचार करत असतील तर त्यांना थोडा वेळ द्या. सतत प्रश्न विचारून त्यांना हैराण करू नका. त्यांना थोडा अवकाश दिल्यास ते स्वतःहून संवाद साधतील. मात्र जर ते तुमच्याशी खूप वेळ संवाद साधत नसतील तर संयमाने त्यांच्याशी चर्चा करणं तितकंच गरजेचं आहे. 13. पुरुष कधीकधी इतरांसमोर नात्यांबद्दल बोलायला अवघडतात. अनेक पुरुष सार्वजनिक ठिकाणी नात्यांबद्दल भावना व्यक्त करणं टाळतात, कारण त्यांना असं वाटतं की ते त्यांचं व्यक्तिगत आयुष्य आहे. काही पुरुष भावना खाजगी ठेवण्यावरती भर देतात. याचा अर्थ असा नाही की त्यांना तुमचं महत्त्व कळत नाही. फक्त त्यांची भावना व्यक्त करण्याची शैली वेगळी असते. तुम्ही त्यांना त्यांच्या पद्धतीने नातं सांभाळण्याची संधी द्या. मात्र जर यामुळे तुम्हाला असुरक्षित वाटत असेल तर त्यांच्याशी या विषयावर खुल्यापणाने चर्चा करा. 14 नंबर, पुरुषांचा अहंकार नातं बिघडवू शकतो. कधीकधी पुरुष त्यांच्या अहंकारामुळे तुमचं म्हणणं ऐकण्यास तयार नसतात, ज्यामुळे नात्यात वाद निर्माण होऊ शकतो. नेहमी मीच कसा खरा हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अहंकार नात्यात अडथळा निर्माण करतो. तुम्हाला संयमाने संवाद साधावा लागतो. उदाहरणार्थ, आपण दोघांनी मिळून हा प्रश्न सोडवला तर आपलं नातं आणखीन मजबूत होईल, असं म्हणता येईल. जर त्यांनी त्याच्यावरती अहंकार दाखवला आणि तुम्ही जे म्हणताय ते बाजूला ठेवलं तर तुमचं नातं सुधारेल. पण ते नेहमी स्वतःचाच हेका धरून तुम्ही कसे कमी आहात, तुम्ही कसे चुकत आहात आणि त्यांच्या चुकांचं खापरही तुमच्यावरतीच फोडत असेल तर तुम्हाला योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. जर त्यांनी नेहमीच त्यांचा अहंकार पुढे ठेवला तर नात्याला धोका पोचू शकतो. 15. पुरुषांना त्यांच्या यशासाठी पाठिंबा हवा असतो. पुरुष त्यांच्या यशात जोडीदाराचा पाठिंबा मिळाला तर अधिक आत्मविश्वासाने काम करतात. पुरुषांना नातं तेव्हाच सुरक्षित वाटतं जेव्हा त्यांना त्यांच्या जोडीदाराचा पाठिंबा मिळतो. तुम्ही त्यांचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिलं तर ते अधिक प्रेरित होतील. मात्र हा पाठिंबा एकतर्फी होऊ नये. तुम्हाला देखील त्यांच्याकडून समज आणि आधार, पाठिंबा मिळायलाच पाहिजे, जेणेकरून नातं दोघांसाठीही समाधानकारक आणि सुरक्षित होईल. दोघांनाही योग्य तो मानसन्मान भेटेल. 16. पुरुष बदलण्यास तयार होतात, पण त्यांना वेळ लागतो. पुरुष लगेच बदलत नाहीत, पण सातत्याने संवाद साधल्यास ते हळूहळू स्वतःमध्ये बदल करू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल की त्यांच्यात काही बदल हवा आहे तर ते कोणत्याही दबावाशिवाय स्पष्टपणे सांगा. तू असं केलंस तर मला खूप आनंद होईल, असं म्हणू शकता. सातत्याने आणि सकारात्मक पद्धतीने संवाद साधल्यास ते नक्कीच बदल घडवून आणतील.
जर त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल तुम्हाला जाणवत नसेल तर तुम्ही योग्य तो पर्याय निवडू शकता. 17. पुरुष नात्यात स्पष्टता आणि प्रामाणिकता पसंत करतात. पुरुष कोणत्याही नात्यात गोष्टी स्पष्ट असाव्यात अशी अपेक्षा ठेवतात. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल अडचण असेल तर त्यांना स्पष्ट सांगा. अप्रत्यक्ष बोलण्याने किंवा त्यांना गृहीत धरल्याने गैरसमज निर्माण होऊ शकतात. मला असं वाटतंय, तू याबाबत काय करू शकशील किंवा तू याबाबत काय मत मांडशील असं विचारल्यास नातं अधिक सुलभ आणि सुरक्षित होतं आणि गैरसमज होण्याचेही मार्ग बंद होतात. स्वामी भक्तांनो, नात्यातील समस्या आणि पुरुषांच्या स्वभावातील काही विशिष्ट गुणवैशिष्ट्ये समजून घेतल्यास नातं अधिक सुदृढ होऊ शकतं. प्रत्येक नातं हे संवाद, विश्वास आणि परस्पर आदरावरती आधारित असतं. पुरुष कधीकधी त्यांच्या भावना उघडपणे व्यक्त करत नाहीत, चुका मान्य करण्यास विलंब लावतात किंवा अहंकारामुळे ते चुकाही मान्य करत नाही. सतत स्वतःच्या चुकांचे खापर इतरांवरती फोडतात, वाद निर्माण करतात. मात्र योग्य पद्धतीने आणि संयमाने संवाद साधल्यास या समस्या सोडवताही येऊ शकतात. नातं सुधारण्यासाठी 5 महत्त्वाची तत्त्वे. पहिल्या नंबरचं म्हणजे 1, संवाद. संवाद ही नात्याची ताकद आहे. गोष्टी गृहीत धरल्याने गैरसमज होतात. स्पष्ट बोलणं महत्त्वाचं आहे. 2, प्रोत्साहन. एकमेकांच्या स्वप्नांना, यशाला आणि प्रयत्नांना प्रोत्साहन द्या. पुरुषांना तुमच्या पाठिंब्याची आणि विश्वासाची तितकीच गरज असते, तितकीच महिलांनाही असते. 3, समजूतदारपणा. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव आणि विचारप्रक्रिया वेगवेगळी असते. पुरुषांना वेळ आणि अवकाश दिल्यास ते तुमचं महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतात. 4, समानता. नातं हे दोघांनी मिळून सांभाळायचं असतं. एकतर्फी प्रयत्नांनी नाती दीर्घकाळ टिकत नाहीत, त्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. 5, प्रामाणिकता आणि विश्वास. नात्यात प्रामाणिकता आणि विश्वास, एकमेकांवरील विश्वास महत्त्वाचा असतो. कोणत्याही प्रकारचा फसवाफसवी किंवा अप्रामाणिकता नातं कमकुवत बनवते. नातं टिकवण्यासाठी संयम, समजूतदारपणा आणि परस्पर सन्मान हवा असतो. तुम्ही जर नात्यांच्या समस्यावर प्रेमाने आणि संयमाने काम केलं तर तुमचं नातं अधिक आनंददायी आणि मजबूत होईल. प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या, आपापली स्वप्न यावरती काम केलं तर निश्चित त्यांचं जीवनही सुखमय आणि समाधानी होईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडलेली असेल. स्वामींचरणी एकच प्रार्थना की तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत.
आणि तुम्हाला सुंदर असं आरोग्य लाभो. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तसेच कमेंट्समध्ये स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.